नमस्कार मंडळी, मी तुमचा एकांश आणि एकांश ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या गावामध्ये सोवेलीमध्ये आणि आज आपला काम आहे काजू भाजण्याचं. आणि आता आपण काजू भाजू थोड्या वेळात. जरा चूल बिल पेटवायची आपल्याला, अजून सगळं ओलं आहे कारण का पाऊस पडलेला 2-3 दिवस म्हणून ओलं आहे. जरा आपलं काम जरा हे होईल. आणि दगड्या बिगड्या लावलेलं कॅमेऱ्याने तिकडे दाखवा. आणि 2 दिवसाच्या नंतर पाऊस पडल्याच्या नंतर 2 दिवस सगळं हिरवागार झालेलं आहे. कॅमेरामॅन इकडे या, सगळं हिरवागार आहे आणि गुरं चरत आहेत. सुंदरसं सगळं सुंदर दिसतंय.
आणि हा बघ पाठीकडे बघ.
आणि हा मित्रांनो, आपली फायनली चूल पेटलेली आहे आता. आणि ह्या काजूच्या बिया आहेत खाली. आधी आपण ह्यांना निवडतो, नंतरला वाळत घालतो, वाळत घातल्यानंतर आपण भाजतो. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर बिया भाजून घ्यायला लागतील, नाहीतर पाऊस आला तर सगळं भिजेल. भरपूर पावसाचं वातावरण झालं, पाठी बघा भरपूर झालं, इकडे पण, इकडे तर भरपूरच झालंय वातावरण. कॅमेरामॅन इकडे जाऊ, इकडे भरपूर झालेलं आहे. आणि तिकडे मुलं खेळत आहेत.
उडव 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 उडव, पावसात वाऱ्यानं उडला. रडत पाडला. काय केला? चालन गेली चालन. वाराच तसा आहे. तिकडचा दरवाजा बंद केला जाते.
बिया
आणि बिया वाजता वाजता इथं पाऊस आलेला आहे. आता आपण पळायला आहोत, तिकडेच बिया सोडून पळायला आहोत आपण. आता जाऊ घरी, नंतर पाऊस थांबला जाऊ. पाऊस काय जोरात आलेला, थांबणार नाही असं वाटतं. आणि आज खेकडे बाहेर पडणार आहेत, आपण जायच्या दिवशीच खेकडे बाहेर पडणार आहेत. पडतील, भरपूर भेटतील आपल्याला असं वाटतं. पण आपला फायनली पाऊस गेलेला आहे आणि आता आपण काजूच्या बिया भाजत एवढ्या भाजलेल्या आहेत आपण. आणि यांचा वास सुगंध भरपूर लांबपर्यंत जातो आणि ह्यांचा आवाज असं भाजताना ना चूर चूर आवाज येतो. हे बघा आता पण येतोय असं चूर चूर आवाज चांगले येतो, मस्त चांगलं वाटतं. आणि सुगंध भरपूर लांब जातो त्यांचं. अख्ख्या वाडीत असं सगळीकडे अशा उन्हाळ्यात सगळीकडे असे सुगंध हा पसरलेला असतो. यावर्षी तुला किती बिया भेटल्या?
मिळल्या 25 एक किलो,
मग ह्या बिया कोणाला देणार आहेस?
10 एक किलो इकल्या.
हो,
हो, आणि ह्या आता ह्या पोरांना ठेवल्या.
म्हणजे चाचूला?
चाचूला काय, तुला काय, सगळ्यांना ठेवल्या. ह्या राखून पोरांच्या तोंडाला लागाय नको.
हो, मग
या वर्षी माझं काजू भरपूर आलं असतं ना आपलं, ते भरपूर बिया मिळाले असते बाबू, पण वनव्याने जळून गेल्या ना, त्याच्यामुळं मग आपल्याला ह्या मिळल्यात त्या बस झाल्या पोरांच्या तोंडाला लागाय.
हो हो काय?
काय
मग तरी गेल्या वर्षीपेक्षा तुला आता किती भेटल्या?
मला ह्याच आता 25 किलो सांगते तुला, 25 एक किलो भेटल्या, 10 किलो विकल्या, ह्या ठेवल्या अर्ध्या.
हो काय?
त्या आता भासते, चाचू आलाय ना तुझा, तेव्हा सगळ्यांनी खा ऐकत्या. असा
फटका बसला.
निकाऱ्यावर पाय पडला तुझा.
हो, चटका बसला. मग आणि आपण एक बी फोडून दाखवूया तुम्हाला. आपला रुद्र फोडत आहे. ही शिजलेली नाही आहे बघा, ही अर्धीच आहे. अजून आपल्याला दुसरी करायला लागेल. मामा, आई आई
हा, तुला फोडून देव, मग कोणाला फोडू?
नको, मी फोडतोय.
नाही नाही, ही चालेल, अशी चालते.
नाही, मला चांगली आली, शिजलेली पाहिजे. आणि आपला रुद्र फोडणार आहे. फोड.
पावसाचा वखत आला.
आणि नीट फोडलेली नाही, तिचा कुस्कूर केलेला आहे. याला फोडता येतो का नाही, त्याला वाटतं कोणाला मारायची असा, तो मारून फोडलेला आणि सगळा कुस्कूर केलेला. आणि आपण आता हा काजूचा कण थोडासा खाणार आहोत
अरे बाबू,
आणि खाल्लेला आहोत. आणि इकडे हा मिळून वाटून खायत आहे.
आणि आपली आर्याबाय तुम्हाला आजच्या ब्लॉगला म्हणजे दाखवलेला असेल. आर्याबाय घर होताना तर दाखवलेला होता आणि आता खूप मोठी झालेली आहे. आता ती 8वीला गेलेली आहे. आणि आपण हे अजून कण पडलेले आहेत, जमूया आपण खाऊया नाही.
अगं धावत धावत तिकडनं येऊन आणून आणून साठवल्या होत्या.
आणि
ते आता ह्या काय ग त्या पोराच्या टायमाला पावसाचा टोम, तर आता
अजून एक घेऊया गपचूप.
आणि आता बघितलंस ना बा, केवढा वारा आला.
भाजाय घेतल्या. बघतच नाही, वार पाऊस निघालो होतो जाया, छत्रीचा कोलबा झाला,
आणि गपचूप आणलेली आहे आपण.
कोलबानवर अगं काय झालं,
मागच फिरलो.
हा मग उगच उगच आला हा मध्ये.
आड्यावरती मी कपडा टाकलेला होता ना प्लास्टिक, आणि वरती पत्रे टाकलेलं.
आपण दुसऱ्याच्या आहे तर कुस्कूर आहे अजून.
अगं एक पूर्ण घेतला आणि अगदी शापूच उडून
यांनी पण आणलेली आहे अजून एक.
काय
हा
टाकला वरचा कपडा
हा
अशी गोष्ट ही एकदम अख्खी निघालेली आणि वाटोला लावला नाही.
आड्यावरचा, आणि वरती पत्रे ठेवलं होतं आपलं हे म्हणून
मला द्यायची आहे. दे इकडं.
यापा
शापा पत्रे सकट आणि
दे ना मला. मला सांगून देतच नाही. दे रे तू.
तो कागदा सकट उडवला.
आणि ही निघालेली आहे.
अरे आड्यावरच नेला ना उचलून.
आणि ती मला देत आहेस.
तेव्हा बघायला आलो बाबू जरा माझ्याकडे येते.
तुला नाही देणार मी.
तू मला दे.
तो काय बाय चढणार आहे?
मला नाही देत आहे.
कॅमेरामॅन हा बघा.
चढणारा नाही तो.
मला दे.
नाही, मी माझ्या आड्यावर ना नाही म्हणून नाही म्हणून आला नाही म्हणून, आणि आड्यावरचा कोण्या मी साफ करता करता माझं पाय सरलं, ते पाऊल नाही झालं, खाली जमिनीवर आपटलो.
आणि आपला अलगत आलेला आहे, यांच्यासारखा तुटलेला फुटलेला आहे. आम्ही आणि आता आपण खाऊ. साल पण आपोआप निघत आहे. आणि ही बसलेली.
मग अशी उपडी आलो उपडी.
मग आता आपण खाऊ गपचूप. आपण आता इथेच ब्लॉग संपवणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. आणि tata, bye bye, see you.